दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सोन्या चांदीची खरेदी करा आणि शुभतेचा आरंभ करा. तेज, सौंदर्य आणि समृद्धीच्या साथीनं दत्त ज्वेलर्स तासगाव, परंपरेचा आणि विश्वासाचा ठेवा. सोन्याच्या दागिन्यांमध्ये पारंपरिक व आधुनिक डिझाईन्स, चांदीच्या वस्तूंमध्ये अनेक व्हरायटी आणि शुभ वास्तुप्रतीक. दिवाळी स्पेशल ऑफर्स, सोनं चांदी खरेदीवर आकर्षक सवलती व गिफ्ट स्कीम.
हरवलेले अकरा मोबाईल शोधण्यात तासगाव पोलिसांना यश. तब्बल एक लाख चाळीस हजार किमतींचे मोबाईल मूळ मालकास परत. मोबाईल परत मिळाल्यानं समाधानाची भावना. तासगाव पोलिसांनी विविध ठिकाणी गहाळ झालेल्या तब्बल एक लाख चाळीस हजारांच्या अकरा मोबाईलचा शोध घेतलाय. तासगाव शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाराच्या दृष्टीनं बेदाना मार्केट, द्राक्ष मार्केटच्या प्रमुख बाजारपेठ आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावातून दररोज हजारोंच्या संख्येने लोक नोकरी, रोजगार व शिक्षणासाठी तासगावमध्ये येत असतात. त्यामुळे प्रवासात, बाजारपेठेत व इतर ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण अधिक आहे. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांच्या पथकानं अशा गहाळ झालेल्या मोबाईलची सायबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून माहिती प्राप्त करून सदर माहितीचे तांत्रिक विश्लेषण करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून अकरा मोबाईलचा शोध घेऊन तब्बल एक लाख चाळीस हजार रुपयांचे मोबाईल मोबाईल धारकास त्यांचे मोबाईल परत केले. गरिबीची परिस्थिती असताना देखील कर्ज काढून घेतलेले मोबाईल परत मिळाल्यानं जनसामान्यांच्यातून तासगाव पोलिसांविषयी प्रशंसनीय भावना व्यक्त करण्यात येते आहे. तसेच परत मिळालेले मोबाईल धारकांच्याकडून पोलिसांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केलं जात आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, सांगली, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग तासगाव श्री अशोक भवण, माननीय पोलीस निरीक्षक श्री संग्राम शेवाळे, तासगाव पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली police constable Suraj Jagdale, police constable Yogesh Jadhav व police constable Ajay Bendre, captain Gundwade, Vijay Patankar, Ajay Patil, cyber cell Sangli यांनी केले. प्रतिनिधी प्रकाश माळी, वासुंबे.
हां.
मोबाईलचा आकडा आणि अमाऊंट.
असं हां.
तासगाव पोलीस स्टेशनने सायबर पोलीस ठाण्याच्या मदतीने गहाळ झालेले अकरा मोबाईल किंमत एक लाख चाळीस हजार रुपयाचे अ, शोधून तक्रारदारांना आज दिवाळीच्या मुहूर्तावरती परत केलेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक साहेब संदीप घुगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, तासगाव पोलीस स्टेशननी कामगिरी केलेली आहे. यापुढे अशीच कामगिरी करत राहू.
या दिवाळीत घरात आणा शुभतेचा प्रकाश आणि स्वतःला सजवा सोन्या चांदीच्या झळाळीने. आजच भेट द्या Datta jewellers Tasgaon, market yard main गेटजवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, तासगाव. सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.